नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे थोडक्यात बोलावर. आज आपण एका खास ठिकाणी आलो आहोत, ते म्हणजे इतिहासातलं एक सोनेरी पान, सर्वांचा अभिमान, रायगड किल्ला. होय मित्रांनो, आज आपण रायगड चढणार आहोत. रायगडावर जे काही गोष्टी आहेत त्याच्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. आपण रायगडवर एकतर ट्रेक करू शकता किंवा उडान खटोला म्हणजे रोपवेनं आपण जाऊ शकता. रायगड किल्ल्यावर बाजारपेठ आहे, गंगासागर तलाव आहे, जगदीश्वर मंदिर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे, राजदरबार आहे. अशा बऱ्याच काही गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. एकतर रायगडावरून दिसणारा सुंदर परिसर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रायगडावर जो इतिहास अनुभवता येतो तो अतिशय सुंदर पद्धतीने अनुभवता येतो. आता बाजारपेठामध्ये गेल्यानंतर तिथं ऐतिहासिक बाजारपेठ आहे. एकेकाळी ती गजबजलेली असायची. मग तिथं कोणत्या प्रकारचे व्यवहार, कशा प्रकारचे व्यवहार होत असावे, एक आपण कल्पना करू शकतो. आता गंगासागर तलावाजवळ गेल्यानंतर तिथलं ग तिथं जे पाणी आहे ते पिण्यालायक पाणी आहे. त्या गंगासागर अतिशय सुंदर निर्मळ पाणी म्हणायला काही हरकत नाही. तुम्ही ज्यावेळेस वरती जाता, राजदरबार बघता, तिथं राजांनी केलेला जो न्यायनिवाडा आहे, तिथं परकीय वकील यायचे, मग तिथला न्यायनिवाडा असेल, तिथं कोणत्या पद्धतीच्या घोषणा द्यायच्या, तिथं जी खांब आहेत त्या प्रत्येक खांबाला एक इतिहास इतिहास आहे, तर तो अनुभवता येतो. रायगडची चढाई तशी अवघडच आहे. आता तरी सोपी वाटत असली तरी जुन्या म्हणजे त्या काळात जर गेलो तर आपल्याला बरेच अवघड हा किल्ला वाटेल. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रायगड हा किल्ला किल्ला नुसता दगडी किल्ला नाही आहे, तर मराठी साम्राज्याचं एक प्रतीक आहे. एक पराक्रम, शौर्य त्यांनी गाजवलेलं आहे. स्वराज्याचं कारभार याच गडावरून बघितलं आहे आणि याच रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि याच रायगडावर महाराजांनी आपला देह सोडला. असा हा रायगड किल्ला आपल्याला अनुभवता येईल. प्रत्येकाने मला वाटतं चालत निवडावा, कोणी रोपवेने जावं, पण अवश्य करून रायगडाला प्रत्येकाने भेट दिली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. जरी या व्लॉगमध्ये मी तुम्हाला रायगडाबद्दल विशेष माहिती सांगणं व रायगड कसा आहे, काय आहे, कशा पद्धतीने आलो गेलो, मग इथं काय काय उपलब्धता आहे, घाण किती आहे, साम्राज्य किती आहे, या गोष्टींपेक्षा तुम्ही इथं या, तुम्हाला जे जे वाटेल ते ते तुम्ही करा. इथला.